पुणे येथील पोर्शे कार अपघातात दोघांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी सहा आरोपींना बेड्या ठोकल्या असून यातील मुख्य आरोपी हा बड्या व्यावसायिकाचा मुलगा असल्याचं समोर आलंय. तरी कार अपघात प्रकरणी तपास कुठपर्यंत आला, पुढे पोलीस काय पावलं उचलणार, धंगेकरांकडून होत असलेल्या आरोपावर अमितेश कुमार यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते जाणून घेण्यासाठी.
प्रकरणात जसं मी पूर्वी सांगितले होते, हे घटना सकाळी अढाईचे सुमारास घडली होती. त्या घटना घडल्यानंतर प्राथमिक प्राथमिक तौरवर सकाळी आठचे सुमारास स्थानिक पोलीस स्टेशनला तीनशे चार अ चे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात नंतर घटनाक्रम कळल्यानंतर त्याच दिवशी अंदाजन अकरा ते बाराचे सुमारास या प्रकरणामध्ये तीनशे चार कलम वाढवण्यात आला होता. तीनशे चार म्हणजे non bailable offence culpable homicide amounting to murder या या प्र या कलमाचे इन्ग्रेडियंट ही पूर्ण घटनामध्ये मध्ये दिसून आल्यानंतर ही कलम वाढवण्यात आली होती. त्याच दिवशी आम्ही जुवेनाईल जस्टिस बोर्डकडे अर्ज करताना ही एक हीनस क्राईम आहे म्हणून त्यांना ॲडल्ट म्हणून ट्रीट करावी आणि तोपर्यंत जोपर्यंत हे ॲडल्ट म्हणून ट्रायलबद्दलची निर्णय होत नाही तोपर्यंत त्यांना रिमांड ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी. खरा ॲडल्ट म्हणून ट्रायलचे एक प्रोसिजर असते आणि ते ट्रायलचे स्टेजवर त्याचे फायदा होतो म्हणून त्याचे एक प्रोसिजर आहे, त्यामध्ये वेळ लागत लागतात, परंतु तोपर्यंत त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी अशी आमची आग्रह होती. ते दोन्ही ॲप्लिकेशन आमचे त्या दिवशी डिसअलाव झाले होते आणि म्हणून आम्ही त्या त्याच दिवशी निर्णय झाली होती की या केसमध्ये आम्ही हायर कोर्टला अपील करू. त्याच कालात आम्ही वडिलांवर आणि पब्सचे लोकांवर जुवेनाईल जस्टिस ॲक्ट अंतर्गत गुन्हा होत असल्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आली होती. तीनशे चारचे केसमध्ये आम्ही अपील केले होते. त्या अपीलमध्ये आम्हाला परत जुवेनाईल जस्टिस बोर्डकडे आपण जावी, जेणेकरून आम्ही परत जुवेनाईल जस्टिस बोर्डकडे गेले आणि जुवेनाईल जस्टिस बोर्डनी आमची ॲप्लिकेशन अलाव करून त्यांना ऑब्झर्वेशन होमला पंधरा दिवसासाठी चौदा दिवसासाठी पाच जूनपर्यंत पाठवलेली आहे. आणि ॲडल्ट म्हणूनचे जे we trial व्हावी, ट्रायलचे स्टेजवर ॲडल्ट म्हणून ट्रायल व्हावी याच्यासाठी ते प्रो प्र प्रोसिजिअर इनिशिएट करण्याची कारवाई जुवेनाईल जस्टिस बोर्डकडून झालेली आहे. त्याचे ते प्रकरण जुवेनाईल जो जस्टिस बोर्डकडे चालू आहे. त्याच कालात जे जुवेनाईल जस्टिस ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यामध्ये सर्व आरोपी इन्क्लुडिंग जे फादर आहे जुवेनाईल ॲक्युजचे त्यांना सगळ्यांना अटक करण्यात आली होती. त्यांना काही आरोपीला चार दिवस, काही आरोपीला तीन दिवस पी सी आर भेटली होती. आज त्याचे पी सी आर संपत आहे.
आम्ही दोन्ही केस अत्यंत बारकाईने, अत्यंत संवेदनशीलताने तपासत आहे आणि एक चांगली केस, स्ट्रॉंग केस, जे आरोपी विरुद्ध जे गाडीचे ॲक्सिडेंट जे जे ती तीनशे चार कल्पेबल होमिसाईड अमाऊंटिंग टू मर्डरची केस आहे, त्यामध्ये वॉटरटाईट केस तयार करण्याची दृष्टिकोनातून त्याचे विषयी आवश्यक एव्हिडन्स.